समुद्राचे लग्न. कधी कधी बादशाह अकबर कारण नसतानाही कुणावरही रागवत असत. बादशाह यांच्या अशा रागापासून बिरबल यांची काही सुटका नव्हती. एकदा बादशाह बिरबल यांच्यावर असेच काही कारणावरून रागवले आणि या रागातच बिरबल हे दरबार सोडून निघून गेले. बिरबल यांच्या जाण्याने सुरुवातीचे काही दिवस ठीक गेले, पण नंतर मात्र बादशाह यांना बिरबल यांच्याशिवाय करमेनासे झाले. बिरबल यांच्या अनुपस्थितीत दरबारातील हुशारी, विनोद, चातुर्य सारं काही संपलं होतं. दरबारात पूर्वीची स्थिती परत हवी असेल तर बिरबल यांना दरबारात बोलवण्याशिवाय बादशहांकडे काही पर्याय नव्हता. बिरबल हे गायब झाल्यापासून वेषांतर करून राहत होते. आता बिरबलला बोलवायचे कसे असा प्रश्न बादशहा यांना पडला. काहीतरी युक्ती केल्याशिवाय बिरबल परत येणार नाही हे बादशाह यांना माहीत होते. काही क्षण विचार केल्यानंतर त्यांनी सर्व राजांना एक खलिता पाठविला. त्यात असे लिहिले होते की आम्ही आमच्या येथील समुद्राचे लग्न काढले आहे, तरी आपण आपल्या देशातील नद्यांना लग्नासाठी पाठवा. बादशाह यांना माहीत होते या प्रश्नाचे उत्तर फक्त बिरबलाकडे असू शकते. त्यामुळे ज्या राजाकडून उत्तर येईल त्या राजाकडे आपला बिरबल आहे. समुद्राची लग्नाची ठरलेली वेळ जवळ येत होती, तरीही एकही नदी लग्नासाठी आली नव्हती. आता बादशाह यांना चिंता वाटू लागली. बिरबलाला शोधण्याचा आपला प्रयत्न वाया जाईल की काय असे बादशाह यांना वाटू लागले. बादशाह असे काळजीत असताना एके दिवशी दरबारात निरोपाचा खलिता आला. त्यात लिहिले होते, आपल्या येथे जे समुद्राचे लग्न आहे त्या लग्नासाठी आमच्या देशातील नद्या निघाल्या आहेत, तर आपण त्यांच्या स्वागतासाठी आपल्या येथील विहिरींना पाठवा, नाहीतर नद्या वेशीवरून परत जातील. बादशाह खुश झाले. अशी युक्ती फक्त बिरबलच करू शकतो. बादशहाने लगेच ज्या राजाकडून निरोपाचा खलिता आला होता त्या राजाकडे आपला दूत पाठवून बिरबल यांना मोठ्या मानसन्मानाने आपल्या दरबारात परत आणले.